शिर्डीच्या साईबाबांनी लहान मुलांना देवाचा अवतार मानत आपल्या हयातीत मुलांसोबत खेळणं बागडण्यातून अनेक लीला घडवल्या. बाबांच्या हयातीत अनेक लहान मुलंही बाबांच्या मांडीवर खेळत असत. बाबांनी लहान मुलांवर मोठ्या श्रद्धेने प्रेम केले. मात्र त्याच बाबांच्या दरबारात लहानग्यांना प्रसादापासून वंचित ठेवले जाते. साईबाबा संस्थानच्या वतीने दर्शन रांगेतून येणाऱ्या भाविकास पूर्वी लाडू प्रसाद दिला जाई. त्यानंतर लाडूचे रूपांतर बुंदीत झाले. आता सध्या दर्शन बारीत बुंदीचे पॅकेट प्रत्येक भाविकाला दिले जाते. मात्र काही दिवसापूर्वी लहान मुलांना या प्रसादापासून दूर ठेवले गेले. लहान मुलं बुंदी खात नाही अशी धारणा संस्थांच्या अधिकाऱ्यांची झाली असावी आणि त्यामुळेच बुंदी पॅकेट देण्यास बंदी करण्यात आली. संस्थांच्या या निर्णयाचा भाविकांनी विरोध केला असून लहान मुलंही देवाघरची फुलं असतात, मग साईंच्या दरबारात हा भेदभाव का केला जातो असा सवाल भाविकांनी उपस्थित केलाय.
मांगा था, लेकिन वो बोले कि मतलब एक जन को एक ही मिलेगा, बच्चों को नहीं मिलेगा.
मैं नागपुर से आया हूँ और मैं बच्चे के लिए प्रसाद लिया तो बच्चे को नहीं देते बोले, और बस इतना ही बोले और बोले जाओ बोले.
उन्हें ऐसा लगता होगा कि भाई ये वेस्ट होता है, इस करके नहीं देते होंगे, और छोटा बच्चा है तो इधर उधर फेंकेगा, वो अपमान होगा प्रसाद का. होपफुली इसके लिए बंद किया है. अब पहले दे रहे थे या नहीं दे रहे थे, अब देना चाहिए नहीं देना, ये तो चर्चा का विषय है. बच्चा के लिए दो ऑप्शन है, या तो माँ बाप के साथ लेके खा लेगा. उनका थिंकिंग जो मेरे को समझ में आता है ट्रस्ट का, कि बच्चा उतना नहीं खा पाएगा, वो माँ बाप के साथ शेयर कर लेगा, इसलिए शायद उन्होंने बंद किया है. अब ये सही है गलत है उसके लिए तो ट्रस्ट से बात करना पड़ेगा, हम लोग कमेंट करें वो सही नहीं है.
संस्थांच्या वतीने बुंदी प्रसादाच्या गुणवत्तेसाठी तसेच तक्रारीसाठी अभिप्राय रजिस्टर ठेवण्यात आले, ज्यात अनेक भाविकांनी या निर्णयाचा विरोध केलाय. तर त्याचबरोबर भाविकांच्या कडेवर असलेल्या लहान मुलांनी जर स्वतःच्या हाताने पॅकेट उचलून घेतले तर ते परत कसे घेणार असा प्रश्न या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पडलाय.
लहान मुलाला आम्हाला वरून आदेश येईल तसं आम्ही केलं. आम्हाला फोनच आलता एक दिवस, पाकिट ना लहान पोराला पाकिट देऊ नका म्हणून. मग त्या कासर साहेब आले ते म्हणे लहान फक्त कड्यावरल्या पोराला देऊ नका, खाली झाला पोराला पाकिट द्या, एवढं बोलले ते. मग आम्ही तेवढं लहान पोराने केले. त्यांनी ती तक्रार लिहिली ना, मी म्हणलं भक्त लोक लागले आडायला रडायला लागले लहान पोरं. म्हणलं होते तुम्ही तक्रार लिहा तो पाकिट चालू होती नाही. मग तिथं म्हणते पाकिट चालू केली तिने. लहान लहान पोराला पाकिट द्या म्हणतात, असं त्यांची इच्छा आहे पोरं भक्तांची, लहान पोराला पाकिट द्यावं म्हणून. मोर कडे घातलं तिथं हात घालता असं हातात पाकिट आल्यानंतर आपण घेऊ शकत नाही ते पाकिट. त्यांनी सगळे पोरगं रडणारच, तो प्रॉब्लेम येतो, दुसरा काय प्रॉब्लेम येतो एवढंच. आम्हाला तिथून फोन आला होता ऑफिसमधून, लहान आम्हाला 4-12 वाजायला काय केलं फोन आला होता, रावसाहेब काय केलं तेव्हा नाही सांगितलं का आम्हाला पाकिट देऊ नका म्हणे, आम्ही बंद केले ते. मग तिथून एवढंच सांगितलं होतं आम्हाला. मग आम्ही द्यायला नाही लागलो, लहान पोर रडायला लागली. मग आम्ही म्हणलं तेवढी तक्रार लिहा तुम्ही, आम्ही साहेब सांगते तसं करू पुढं. त्याचे पाकिट जुळते नाही, त्यांचे 3,000 का पाकिट कमी 3 लाख का हजार. हे बाई आज पाकिट पा याचे ते बी गळून जाते तिथे ते बी, तेवढं, दुसरं काही नाही.
सध्या संस्थांनी शाळेकरी मुलांच्या प्रसादावरची बंदी उठवली असल्याचे, सहलीतील विद्यार्थ्यांना बुंदी प्रसाद देणे सुरू केले असल्याचे विश्वस्त सचिन तांबे यांनी SP 24 तासशी बोलताना स्पष्ट केले.
प्रसाद वाटपाचा या ठिकाणी बुंदी प्रसाद वाटप अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. मध्यंतरीच्या प्रमाणामध्ये काही बुंदीच्या पॅकेटामध्ये जी तफावत होत होती ती तफावत पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आपण पासेस सर्वांना कंपल्सरी केल्यामध्ये त्यामध्ये आपण जे लोक पासेस घेत नाहीत अशा लोकांना त्या ठिकाणी बुंदी देण्याचं बंद केलेलं होतं. परंतु त्याच्यामध्ये काही सहलीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचाही समावेश होता, परंतु आपण तो त्यामधून त्या विद्यार्थ्यांना वगळण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना व शाळकरी मुलांना त्या ठिकाणी मोफत बुंदी प्रसाद देखील देण्याचं आपण आता सुरू केलेलं आहे.
तर त्याचबरोबर दर्शन पास आणि बुंदी प्रसादाचा मेळ बसत नसल्याचे तफावत निर्माण होत होती, यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र सर्व भाविकांना प्रसाद दिला जाणार असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. सध्या साईबाबा संस्थानने दर्शन बारीतील लहान मुलांना बुंदी प्रसाद बंद केला असला तरी अनेक लहान मुलंही आपल्या पालकांना दिलेला प्रसाद ग्रहण करताय, तोही अगदी श्रद्धेने. मग साई संस्थानच्या कोणत्या अधिकाऱ्याला साक्षात्कार झाला की लहान मुलेही साईंचा बुंदी प्रसाद खात नाही, हे कोडं अजूनही अनुत्तरितच आहे. ललित घोरपडेसह वर्षा फुंदे, SP 24 तास, शिर्डी.